वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली सात रस्ता चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास माजी अध्यक्ष भारत जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना भारत जाधव म्हणाले की, आज पराक्रम, स्वाभिमान आणि मातृभूमीवरील निस्सीम प्रेमाची साक्ष देणारा पवित्र दिवस आहे. इतिहासाच्या पानांमध्ये अमर ठरलेल्या या महान योद्ध्याला मी सर्वप्रथम महाराणा प्रताप यांना आदरपूर्वक वंदन करतो. त्यांनी अकबराच्या साम्राज्याशी झुंज देत आपलं स्वातंत्र्य कायम राखलं. हल्दीघाटीच्या युद्धात त्यांनी दाखवलेलं शौर्य, त्याग आणि अपराजेय इच्छाशक्ती आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात स्फुरण निर्माण करते. यावेळी माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, लता ढेरे, युवती कार्याध्यक्षा सुप्रिया लोमटे, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, प्रमोद भवाळ, बळीराम एडके, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सूर्यकांत शिवशरण, OBC sale शहर अध्यक्ष बिरप्पा बंडगर, अजमेर शेख, मारुती जंगम, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.